महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना. आपल्या समोर बसलेले ज्यांनी अनेक वर्ष महाराष्ट्राच्या विधानमंडळामध्ये मंत्री म्हणून काम केले, महाराष्ट्राच्या विकासामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आहे, त्यांची भाषणं मी जवळनं ऐकले विधिमंडळामध्ये. त्यांच्याकडे वैचारिक विद्वत्ता आहे. असे आपले लाडके उमेदवार तटकरे साहेब, सन्माननीय माजी आमदार आमचे नातू साहेब, माझे जीवाभावाचे मित्र वाईट काय ना, सन्माननीय बाबाजी जाधव साहेब, शशिकांत चव्हाण साहेब, आमचे कांगणे साहेब, या व्यासपीठावर बसलेले सगळे साहेब, त्या इथे साहेबांनी बसल्या, साहेबिनी पण, बंधू भगिनी मातांना, इतक्या उन्हामध्ये देखील आपण इथे आलात, थांबलात, आपल्या सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. मी एक 5-7 मिनिटं फक्त बोलणार, आधी बोलणार नाही. बांधवांनो, ही निवडणूक देशाच्या 130 कोटी जनतेच्या भवितव्याची आहे. आपल्याला पुन्हा आदरणीय मोदी साहेबांना पंतप्रधान म्हणून तिसऱ्या वेळेला बसवण्याची ही निवडणूक आहे. मला सांगावं तुम्ही की नरेंद्र मोदींशिवाय या देशामध्ये पंतप्रधान पदाचा चेहरा कोण आहे का? या देशामध्ये कोण नाही, कोणी नाही. आणि म्हणून ज्या माणसाने गेल्या अनेक वर्षापासून त्या समस्या होत्या, विशेषतः शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न होतं तटकरे साहेब की राम मंदिर झालं पाहिजे, 370 कलम हटलं पाहिजे, त्या देशाला न्याय मिळाला पाहिजे. हे स्वप्न कोणाचं होतं? शिवसेना प्रमुखांचं स्वप्न होतं. आणि शिवसेना प्रमुखांचं स्वप्न ज्यावेळेला नरेंद्र मोदी साहेब साकार करतायत त्यावेळेला त्यांचा नालायक मुलगा उद्धव हा काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसतोय आणि मोदीला शिव्या घालतोय. जे आपल्या वडिलांचं स्वप्न एखादा माणूस साकार करत असेल तर त्यांचा आपण आभार मानतो, वा माझ्या वडिलांचं स्वप्न तुम्ही साकार केला. पण याचा डोका सुद्धा या उद्धव ठाकरेचं, हा सकाळी उठल्यापासून काही बडबडतोय. मोदी साहेबांच्या प्रती इतका खालच्या दर्जाला येऊन त्यांनी भाषण केलं की ते शब्द मी तर बोलू शकत नाही, ते शब्द मी तर बोलू शकत नाही. आणि मग तुझी अवकात काय? तुझा मुलगा जेव्हा अडचणीत आला होता त्या मर्डर केसमध्ये एका मुलीच्या, तेवढा गपचूप जाऊन मोदींना भेटलास आणि थांबवलंच सगळं ते. मग आता लाज वाटत नाही तुला?
आपण कुणाला बोलतोय, काय बोलतोय? होय बांधवांनो, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी जाहीरपणे सांगितलं होतं की ज्या दिवशी मला काँग्रेस सोबत जायची मला वेळ येईल त्या दिवशी मी माझं शिवसेना नावाचं दुकान बंद करून टाकेन. पण नाही, आपल्या बापाचं ऐकायचं नाही, आपल्या बापाच्या विचाराची आठवण ठेवायची नाही. बापाने केलं त्याच्या विरोधात जायचं. गेले काँग्रेसमध्ये सोनिया गांधीचे पाय चाटण्यासाठी. कोण गद्दार आहे? आपल्या वडिलांच्या विचाराची बेईमानी करणारी, गद्दार करणारी अवलाद म्हणजे उद्धव ठाकरे तुम्ही आहात ना. तुम्हाला इतरांना गद्दार म्हणण्याचा अधिकार काय? कोणी दिला तुम्हाला? ते त्याच्या एका मुलासाठी त्या मुलाला चिल्लू पिल्लू कोण तो आदित्य, त्या आदित्यला मुख्यमंत्री करण्यासाठी शिवसेनेच्या सगळ्या नेत्यांना, म्हणजे शिवसेना प्रमुखांसोबत जेवढ्या नेत्यांनी काम केलं त्या सगळ्या नेत्यांना उद्ध्वस्त करून टाकलं होतं सगळ्यांना. मग ते नवलकर असू देत, मनोहर जोशी असू देत, सुधीर जोशी असू देत, रामदास कदम असू देत, दिवाकर रावते असू देत, लीलाधर ढाके असू देत, गजानन कीर्तिकर असू देत, एकनाथ शिंदे असू देत, आपल्या मुलासाठी, मुलाच्या प्रेमासाठी तू शिवसेना संपवतोस. शिवसेना संपवली का असतो? अरे आम्हाला काय 40 आमदार 13 खासदार काय वेळ लागले? आणि मग गद्दार गद्दार, खोके खोके, कसले खोके, कसले मोके होते. मग शेवटी मी सांगितलं, अरे एका आमदारांनी खोके घेतले हे सिद्ध करून दाखवलास तर तुझ्या घरी मी भांडी घासीन, नाही तर माझ्या घरामध्ये तू भांडी घासायला उद्धव ठाकरे. मग गप्प बसला खोके खोके, मग थांबला. फक्त बदनामी. आता तेच चाललंय. आता मता घेण्यासाठी, आपले खासदार उभारण्यासाठी, भाजपाला बदनाम करण्यासाठी, पंतप्रधानांना बदनाम करण्यासाठी त्या 370 कलमचे मेसेज पाठवले जातात सगळ्या ठिकाणी. अतिशय घाणेरडे मोबाईलवरती मेसेज पाठवले जात आहेत. म्हणजे इथं मुस्लिम समाजाला भडकवायचे, इथं आमच्या बौद्ध बांधवांना सांगायचं संविधान बदलणार, संविधान बदलणार. तुला काय स्वप्न पडलं काय? स्वप्न पडलं तुला? माझ्या बौद्ध बांधवांना सांगेल, मोदी साहेबांनी सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या देशावरती उपकार आहेत. अरे बाबासाहेब आंबेडकर नसते तर रामदास कदम आमदार आणि मंत्री कधी झाला नसता. हे आमच्या अख्ख्या देशावरती त्यांचे उपकार आहेत बाबासाहेबांचे, आम्ही कधी नाही विसरू शकणार ते. बाबासाहेब आंबेडकरांना कोणी निवडणुकीत पाडला हो? बाबासाहेबांना अपमानित कोणी केला? या काँग्रेसने अपमानित केला. बाबासाहेब सांगायचे, अरे बाबानो, काँग्रेसच्या ह्या घरामध्ये जाऊ नका, काँग्रेसचं घर हे जळतं घर आहे, त्या घरामध्ये कोणी जाऊ नका, बाबासाहेब सांगायचे.
आणि तुम्ही त्या काँग्रेसमध्ये जाऊन उद्धव ठाकरे आज आमच्या बौद्ध बांधवांना भडकवताय, सांगताय. तुम्हाला मी एक शब्द सांगतो, मी हो मी राजकारणामध्ये 15 वर्ष काढले, कधीच चंद्र तुम्ही असेपर्यंत कोणाच्या बापाची हिंमत नाही संविधान बदलण्याची, कोणाची हिंमत नाही. सांगा प्रत्येक बौद्ध जाऊन हे हेतू पुरस्कार फक्त मतांची आपली पोळी भाजून घेण्यासाठी, राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी हे सगळी कटकारस्थान उद्धव ठाकरेचे आहेत. हे उद्धव ठाकरेच्याच मेंदूतनं बाहेर येऊ शकतं, अन्य कोणाच्या नाही. मला माहिती आहे, मी त्याची नस नस ओळखतो, नस नस त्याची ओळखतो. आणि माझ्या सगळ्या बांधवांना सांगेन, मी अधिक बोलणार नाही. तटकरे साहेब, तुमचं काम मी जवळ पाहिलं. होय, मी पाप केले. त्या गीतेला माझी नगरसेवक पडलेला अंधेरीचा, अंधेरीमध्ये पडलेला नगरसेवकाला खासदारकीचं तिकीट देणार मी आहे. बाळासाहेबांना सांगून मी आहे, मी पाप केलं आहे. मी बाळासाहेबांसमोर जमिनीवर बसलो खाली. सतीश प्रधानला दिल्ली तिकीट मी रद्द करून या गीतेला द्यायला लावली. मला साहेब म्हणताय का रामदास तू काय करतोस हे? पडलेल्या नगरसेवकाला तुम्हाला लोकसभेचे तिकीट द्यायला लावतोय. म्हटलं साहेब माझ्या विश्वास ठेवा, खासदार म्हणून गीतेला निवडून जबाबदारी माझी आहे, नाही तर मातोश्री पाहिली चालणार नाही म्हटलं. आणि यानुसार तिकीट घेतली तर आणली. पहिल्या दोन निवडणुकीचा गीतेचा सगळा खर्च मी केला बांधवांना, मी केला. हा असा माणूस निघाला, आम्हाला स्वप्नात माहित होता तटकरे साहेब. हो, आमच्याकडे झालं ना, तुम्हाला पाडली ना, मी पाडली, पाडली. जशी तुम्ही मला पाडली तसं मी तुम्हाला पाडली आहे ना. यांनी पण पाप केले, गीतेने आणि या दोघांनी मिळून, तिघांनी, उद्धव उद्धव आणि गीतांनी हे यांनी पण पाप केले. तसं मी पाप केले, मी पाडली तुम्हाला. या कोकणाचा जो विकास झाला नाही त्याला काही अंशी जबाबदार माझी पण आहे, मी कबूल करतो आज. आणि म्हणून ती उणीव भरून करण्यासाठी आज मी पुढाकार घेतलाय. बांधवांनो, माझी तब्येत ठीक नसताना देखील डॉक्टरांनी सांगितलं जाऊ नका, म्हटलं नाही. मी तटकरेंना शब्द दिलाय की तुमच्या विजयाचे शिल्पकार दापोली आणि गुहागर मतदारसंघ असेल, आणि म्हणून सगळं सोडून मी आलोय. एकनाथजींचा फोन येतो, भाई तिकडे जायचं आहे, भाई संभाजीकडे जायचं आहे. म्हटलं आता थांबा, आता मला तटकरेकडे जायचं आहे, आता माझा रस्ता तटकरेजी. अहो काय आहे उद्धव ठाकरे हो, ते तुम्हाला एक कविता माहिती आहे का? अजब तुझे सरकार उद्धवा, अजब तुझे सरकार होतं ना 2.5 वर्ष मुख्यमंत्री उद्धवा, अजब तुझे सरकार. इथे फुलांना मरण जन्मता, दगडाला पण जीवन जीविता, भोळी भावडी उगाच जगती, चंदन माती कुठा, उद्धव अजब तुझे सरकार.
पतिव्रतेच्या गळ्याचा धोंडा वेसेला मनिहाळ, उद्धव लागू तुझे सरकार. हे पाहिलं 2.5 वर्ष लोकांनी. अहो बांधवा, उद्धव 2.5 वर्ष, अहो बाबा मिशीवाले श्रीराम मामा, हा माणूस 2.5 वर्षात बाहेर पडला नाही मातोश्रीतला, चूल कोंबड्यासारखा मातोश्रीत बसला. आणि जसा एकनाथ शिंदेनी रामदास कदम निर्णय घेतला, मागे खोट लावून आता पळतोय, त्याला आम्ही पळायला लावलाय. आता सगळ्या ठिकाणी सभा घेतोय. आता तुझा कमरेचा पट्टा, मानेचा पट्टा गेला कुठं? तो कुठल्या आमदाराला भेटत नव्हतास, खासदाराला भेटत नव्हतास, मंत्र्याला भेटत नव्हतास, नेत्याला भेटत नव्हतास, आता सगळ्यांना भेटतंय, आता सगळ्यांना भेटतंय. वाट लावून टाकली शिवसेना प्रमुखांच्या शिवसेनेची, या माणसाने वाट लावून टाकली. मला खंत वाटतंय शिवसेना प्रमुखांच्या पोटी असा नालायक पुत्र निघाला याची आम्हाला खंत वाटते, याची लाज वाटते. आणि माझ्या सगळ्या बांधवांना सांगेल, तटकरे साहेब तुम्हाला मी सोडणार नाही. मागचे 30 वर्षाचे नुकसान झाले माझ्या कोकणात, ते भरून काढण्याची जबाबदारी तुमची आणि आमची सगळ्यांची आहे, आपली सगळ्यांची आहे. होय, माझ्या कोकणाचा विकास झाला पाहिजे. भविष्यामध्ये कोयनेचं पाणी तर आपण आणूच, ते माझं स्वप्न आहे. होय बांधवांनो, मी कॅबिनेटमध्ये निर्णय घ्यायला लावला. तुम्हाला मी गंमत सांगू नातू साहेब, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सिंचन किती आहे सांगाल? नापास तुम्ही, नापास. ब्राह्मण असून काय उपयोग नाही तुमचा. हो, ब्राह्मणांचा अभ्यास जास्त असतो, ब्राह्मण हुशार असतात, त्यांचा अभ्यास जास्त असतो. तुम्ही अभ्यास करत नाही अजिबात. कोकणाचा सांगतो, पश्चिम महाराष्ट्र सिंचन हे 50% आहे. पश्चिम महाराष्ट्र सिंचन 50% आहे. तुम्ही पहिल्याच परीक्षेत माझ्या नापास झाला. माझ्या मराठवाड्यामध्ये सिंचन किती आहे? नाही नाही, 18% आहे. नापास झाला पुन्हा, पुन्हा नापास झाला. खानदेशमध्ये सिंचन किती आहे? नाही सांगू शकणार तुम्ही. आणि बांधवानो, आपल्या कोकणामध्ये सिंचन फक्त 1% आहे. तुमची परीक्षा घ्यायला मी आलो नाही, तुमची परीक्षा घ्यायला आलो नाही, पण आपल्या जबाबदार माणसाने माहिती हवंय की माझ्या कोकणावरती कसा अन्याय होतोय, कसा अन्याय होतोय. साहेब, तटकरे साहेब, एकदा कॅबिनेटमध्ये सिंचनासाठी 1000 कोटी रुपये देण्याचा प्रस्ताव आला. मी तो प्रस्ताव थांबवला. म्हटलं इथं याच्यातले माझ्या कोकणाला किती ते देतात तुम्हाला सांगा. तर म्हटलं पाठिंबा देऊ. नाही, पाठिंबा दिला मी. शेवटी 300 कोटी त्यातले घेतले मी कोकणासाठी सिंचनासाठी मी घेतले. आणि म्हणून आपल्याला भविष्यामध्ये 1% सिंचन कोकणामध्ये, 50% सिंचन पश्चिम महाराष्ट्रामध्ये, इतकी मोठी विषमता आहे.
आणि म्हणून मी एकनाथ शिंदेला साकडं घातलं, विनंती केली की आम्ही जो निर्णय घेतलाय तो माझ्या कोकणाच्या विकासासाठी घेतलाय. मला एकनाथ शिंदेचे आभार मानले पाहिजे. आम्ही ज्या ज्या 2 वर्षामध्ये 1.5 वर्षामध्ये तटकरे साहेब जितक्या फाईल घेऊन गेलो तेवढे सगळे पैसे सगळे त्या माणसाने आम्हाला दिले. कोट्यावधी रुपये आम्हाला दिले विकासासाठी कोकणाच्या. हे खोके दिले, खोके दिले उद्धव ठाकरे, ते विकासासाठी दिले, कोकणाच्या विकासासाठी दिले. आणि त्यासाठी आम्ही हा निर्णय घेतला. आम्हाला बदनाम करण्याचं काम करत आहे काय? आणि भविष्यामध्ये मी ती फाईल केंद्र सरकारकडे कॅबिनेटला पाठवली, 67 TMC केंद्र शासनाने मंजुरी दिले, केंद्र सरकारने टेंडर प्रोसेसची मंजुरी दिले. त्याच्या शेवटच्या कॅबिनेटमध्ये तटकरे साहेब त्यांना मान्यता मिळाली त्याची एस्टिमेट करण्याची, त्यासाठी 15 कोटी रुपये दिले. आता आपल्याला जवळजवळ फक्त फक्त 5,000 कोटी लागणार आहे. तटकरे साहेब फक्त 5 कोटी लागणार आहे. आणि 5 कोटी तुमच्यासाठी काही नाही, मला माहिती आहे. 5,000 कोटी, चला 5,000 कोटी. आता 5,000 कोटीचं तटकरेंचं काय म्हणजे अजितदादा तटकरेंनी सांगावं आणि अजितदादांनी ऐकावं, अख्ख्या जगाला माहिती आहे. तटकरे साहेबांना अजितदादा नाही म्हणू शकत नाही. किंवा मी आज दाव्याने आपल्याला सांगतोय, मी जबाबदारीने बोलतोय, उद्याची निवडणूक झाली की दिल्लीमध्ये लोकसभेमध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून तटकरे बसल्याशिवाय राहणार नाही, हे देखील मी आपल्याला सांगतोय. मी कधी असा बोलत नाही, माझा आडनाव जोशी नाही, माझा आडनाव नातू नाही, मी ब्राह्मण नाही, तरी देखील मी सांगतो. तुम्हाला माहिती आहे कदम पहिल्यांदा ब्राह्मण, तुम्हाला माहिती आहे का? आमची तुम्हाला मी पुस्तक दिले, तुम्हाला देईन. ब्राह्मणाचा कदम झालाय. आम्ही मूळचे ब्राह्मण आहोत पहिले, तुम्हाला माहिती नाही. हा, आपण दोघे भाऊ भाऊ, हो आपण दोघे भाऊ भाऊ, तुझा इथे वाटून खाऊ, माझ्या हात नको लावू, असं नाही होऊ द्यायचं आपण. आणि म्हणून मी आपल्याला पुन्हा एकदा सांगतो, 5,000 कोटी लागतील. ते 5,000 कोटी नातू साहेब तुम्ही आणि मी आपण दोघांनी यांची पाठ सोडायची नाही, आपण दोघांनी यांची पाठ सोडायची नाही. आणि 5,000 कोटी यांच्याकडे घेऊ. माझ्या कोकणातल्या मध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या तिन्ही जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक वाडीमध्ये कालव्यानं पाणी जाईल. आणि ज्या दिवशी प्रत्येक वाडीवाडीमध्ये कालव्यानं पाणी येईल त्या दिवशी माझा कोकण सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. होय, आणि होईल ते, आता काय अडचण नाही. अहो मला एक सांगा हो, हे 67 TMC पाणी आपल्याला जातं, ते बारामतीला असतं, विदर्भामध्ये असतं, खानदेशमध्ये असतं, मराठवाड्यामध्ये असतं, त्याला निधी मिळाला असता, मिळाला असता ना.
पण आणि भविष्यामध्ये मी कोल्हापूरचा साहेब पालकमंत्री होतो, 96 मध्ये पालकमंत्री होतो कोल्हापूरचा. त्या भागातली मी एक बाग पाहिली, तिथे निवडणुकीला पुढारी एकमेकावरती बोलतात, पण निवडणूक संपली की सगळे आमदार एकत्र येतात आणि आपल्या भागाचा विकास कसा होईल, आपल्या भागाच्या विकासासाठी पैसा कसा मिळेल त्या अनुषंगाने प्रयत्न होतो. फक्त पश्चिम महाराष्ट्र नाही, मग विदर्भ, मराठवाडा, खानदेश सगळ्या भागातला, कोकण सोडून कोकणामध्ये कायम पसंतीदा असतो पुढाऱ्यांचा. आणि म्हणून माझ्या बांधवांना एवढंच सांगेल, आपल्याला तटकरे साहेबांकडनं विकास करून घ्यायचा आहे. आणखी एक माझं शेवटचं काम आहे, एक 2 मिनिटामध्ये बोलतो की माझ्या कोकणामधला मुलगा बेरोजगार तरुण नोकरीसाठी, पोटासाठी, भाकरीसाठी, चाकरीसाठी सगळे ठाणा, पुणा, मुंबई सगळे बाहेर जातात. साहेब, इथं आम्हाला ते उद्योग मिळाले, त्या कोकणामध्ये लघुउद्योग मिळाले, त्या कोकणामध्ये उद्योग मिळाले, तर आमच्या इथल्या तरुणांना, आमच्या महिला भगिनींना हाताला काम मिळेल, हाताला काम मिळेल. एक प्रोजेक्ट आम्ही आणलाय खेडमध्ये, माझ्या मुलाने आणलाय, योगेश दादांनी. पणन महामंडळाकडून 10 कोटी घेतले, कोल्ड स्टोरेज केले. खेड, दापोली, मंडणगड, चिपळूण, गुहागर ह्या 5 तालुक्यामध्ये जितका भाजीपाला होईल तो जागेवर जाऊन घेणार, जागेवरती जाऊन घेणार, तो सगळा भाजीपाला तिथे आणणार, डंप करणार, ते चांगली पॅकिंग करणार, एक्सपोर्ट करणार आणि त्या एक्सपोर्टमधून जो पैसा येईल तटकरे साहेब, तो जो गरीब शेतकरी आहे त्याला मोफत बियाणं, मोफत खत आणि देऊन जवळजवळ 2 वर्षामध्ये माझे 10,000 शेतकरी कसे सक्षम होतील. असा पहिला संबंध महाराष्ट्रातला पहिला प्रयोग योगेश कदम माझा मुलगा करतो. असे उद्योग आपल्या कोकणामध्ये आले तर माझ्या या गरीब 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 माझ्या माय भगिनींचा, मुलांचा, सगळ्यांच्या हाताला काम लागेल. आता कोका कोला मी आणला, कसं आणला? मी पर्यावरण मंत्री होतो, वाड्याला मग त्यांची कंपनी आहे, त्यांना मी सगळ्या परमिशन दिल्या होत्या, सगळ्या परमिशन दिल्या होत्या. ते माझ्याकडे आले, कदम साहब काम है. बोले बोलिए. नहीं, हमें सीएम साहब को मिलना है. बोले क्या काम है? हमारे कोका कोला लाना है, लेकिन 2015 साल से उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे को हम लोग मिल रहे हैं, सुभाष देसाई को 2015 साल से, लेकिन हमें परमिशन नहीं मिलती है. तिथे काय चाललं होतं? काय द्या आणि जा, काय द्या आणि जा. मिठाईचे खोके मागत होते त्यांच्याकडे. त्यांनी सांगितलं आमच्याकडे सिस्टम नाही, ते आम्ही करू शकत नाही. 6 वर्ष कोका कोलाला परमिशन दिली नाही उद्धव ठाकरेच्या शासनाने, उद्योगमंत्र्यांनी 6 वर्ष. माझ्याकडे आले, मी लगेच मुख्यमंत्र्यांनी तटकरे साहेब घेऊन गेलो, मुख्यमंत्र्यांनी उद्योगमंत्र्यांना बोलून घेतलं, आमची मिटिंग झाली आणि मला अभिमान वाटतोय माझ्या उदय सामंतचा.
माझ्या उदय सामंतचा मला अभिमान वाटतोय. तटकरे साहेब 75 एकर जागा आणि सगळ्या परमिशन 40 दिवसामध्ये दिल्या, 40 दिवसामध्ये त्या कोका कोलाला. आणि आज त्या कंपनीचं काम चालू झालंय. 6,000 लोकांना नोकऱ्या मिळतील, जवळजवळ 5,000 गाड्या लागतील तिथे. 1 TMC पाणी आपण त्याला देतोय कोयनेमधून, 1 TMC पाणी. हे झालं ना. मग अनंत गीते तुम्ही सांगा, तुम्ही 10 वर्ष मंत्री होतात, या माझ्या कोकणाच्या गरीब मुलांसाठी काय केलं? ज्या समाजाने तुम्हाला मतं दिली त्या समाजासाठी तुम्ही काय केलं? त्या समाजाची मुलं तुम्ही किती कामाला लावली? आणि इथे उत्तर नाही त्याचं माणसाचं नाही. फक्त निवडणुका आल्या. तुम्हाला माहिती आहे काय, कोकणामध्ये पाऊस आला की अरबी उगवतात. अरबी अरबी कोणी खाल्ले? हे ताई तू खाल्लेस ना? ती अरबी कधी उगवतात? पावसात ना. हा, पाऊस पडला की अरबी उगवतात. अनंत गीते दिसला की लोकसभेची निवडणूक आली म्हणून समजायचं. लोकसभेची निवडणूक आली की अनंत गीते उगवतो. हे सातत्यानं आपण पाहिलंय, हे नवीन नाही. याचा थोबडा कधी बघायला, चेहरा कधी बघायला तुम्हाला माहिती वाटते तुमची वैशाली सगळे. हा, याचा चेहरा कधी बघायला मिळत नाही, कधी नाही. एकदा गेला निवडून की याच्या आजूबाजूला कोण कुणबी एक पण नाही. कांगणे आमचा बिचारा तर कधीच नाही. कांगणे बिंगणे आमच्या भूषण भीषण भले कोण नाही, कोण नाही. ते कोण? एक जोशी नावाचा आहे, जोशी त्यांच्याकडे. तुम्ही खालचा पण मागायला गेलात, हा हो मी जोशीला बोलतो, हो मी जोशीला बोलतो. दुसरा कोण आहे? संग्राम शिंदे. मला वाटतं दसपटीला असेल ते शिंदे. दुसरं कोण आहे? दोन कदम आहेत, दोन कदम आहेत. आता नातू काय मला विचारू नका तुम्ही, आता लगेच मला प्रश्न विचारा तुम्ही, संधी घेण्याचा प्रयत्न करा, ते घेऊ नका. पण इमानदारी तुम्ही सांगतोय ना, ते पण सांगतोय. दोन कदम आहे आणि एक भागवत आहे चिपळूणचा कोणतरी आहे. आता आता काय बोला तुम्ही भागवत म्हटल्यानंतर? आता तुम्ही काय हे 5-6 लोक त्यांच्या बाजूला आहेत, कुणबी एक पण नाही, कोण नाही. हे काय करतात 5-6 जण एकत्र बसून मला माहित नाही, मला माहिती नाही. पण कांगणेला आमच्या कधी तिथे आतमध्ये त्यांनी घेतलं नाही. तर मग ते तटकरे साहेब म्हटलं ना, समाजाचा माणूस मोठा होऊ द्यायचा नाही, मोठा होऊ द्यायचा नाही. बांधवांनो, आम्ही जातपात कधी पाहिले नाही, पण ह्या अनंत गीत्यांनी माझ्या कोकणाला सत्यानाश करून टाकलं, घोटाळा करून टाकलं. अनंत गीतेकडे कोण गेले का यांच्यापैकी? हात वरती करा बघू, कोण गेला असेल तर. आता कोण गेले असेल तर कशाला कोण सांगतो मी गेलो म्हणून?
हा, पण झालं नाही. चांगले गेला होता की नाही? अरे गेला होता की नाही? महत्वाची करणं दुकान नाही म्हणून काय लबाड माणूस आहे तो. अहो त्यांच्या घरी तुम्ही गेलात ना, त्यांच्या बिल्डिंगच्या खाली एक असा ओटा बांधलेला आहे, ओटा. त्या ओट्यावरती एक ठेवलाय मडका, मडका मातीचा मडका, पाण्याचा तो मडका ठेवलाय. त्या मडक्याच्या बाजूला एक ग्लास आहे, ग्लास स्टीलचा. त्या ग्लासाला एक साखळी बांधलेली आहे लोखंडाची, लोखंडाची साखळी. मग त्या ग्लासाला पाणी प्यायचं आणि तो ग्लास साखळी लावला ग्लास बाजूला ठेवायचा. आता साखळी कशाला? ग्लास पण घेऊन जाईल म्हणून साखळी त्या ग्लासाला. घरी घोटभर पाणी हा माणूस देऊ शकत नाही. 6 वेळा 7 वेळा निवडून आणला माणूस तुम्हाला काय देऊ शकतो? तुम्हाला काय देऊ शकतो? अहो त्याला मी तिकीट मागून मी आणली बाळासाहेबांनी भांडून, मी त्याला दोनदा खासदार केला, सगळा पैसा लावून, माझा होऊ शकत नाही, माझा होऊ शकत नाही. नातू त्याला साक्षीदार आहे, तुम्हाला मी दोष देणार नाही. आमचंच नाव खोटं, आम्ही तुम्हाला का दोष द्या? तुम्हाला का दोष द्या? तुम्हाला नाही दोष देणार, अजिबात नाही, बिलकुल नाही. पण तुम्ही पांढरा पाळायला तुम्ही पण त्यामध्ये दाखवता. हे कोणी सांगितलं तुम्हाला माहिती असेल नातू साहेब, हे उद्धव ठाकरे सांगितलं गीतेला, उद्धव ठाकरेंनी गीतेला सांगितलं पाडा रामदास कदमला. मी त्यावेळेला महाराष्ट्राचा विधानसभेचा विरोधी पक्ष होतो. संकेत असे असतात की राज्याचा विधानसभेचा विरोधी पक्ष पुढचा मुख्यमंत्री असू शकतो. रामदास कदम कदाचित मुख्यमंत्री दावेदार होईल, कदाचित बाळासाहेब त्याला बनवतील. म्हणून मला पाडण्याचा कटका असाल हा बघा आमचा वाघाला पालकमंत्री, ज्यांनी कोका कोला 40 दिवसामध्ये परमिशन दिलं. मी सांगितलं आता तुमचे पाठ चोपडले, आता येताना कोका कोला बाटल्या आणल्या असं बरं झालं असतं. आणि म्हणून मानलो या अनंत गीतेने या माझ्या जिल्ह्याचं नुकसान केलं, माझ्या कोकणाचं नुकसान केलं, काही दिलं नाही, काही केलं नाही, समाजासाठी काय केलं नाही, आणि पुन्हा समाज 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 सगळं चाललंय. माझ्या बांधवांना हात जोडून विनंती आहे, आपण सगळ्यांनी याच्या भावनात्मक ब्लॅकमेल आहे ते आपण सगळ्यांनी थांबवली पाहिजे, आपण थांबवली पाहिजे. माझ्या सगळ्या बांधवांना सांगेल की या मोदी साहेबांनी आपल्या देशाची उंची अधिक वाढवली आहे. आपल्या देशाची उंची अधिक वाढवणारा माणूस आमचे मोदी साहेब जवळजवळ 80 कोटी लोकांना मोफत धान्य देत आहेत. त्या माझ्या बाया सांगतील, लग्न आहे, लग्न आहे, लग्न आहे. आमचे नवोदय पण इथं बसलेले आहेत. हे बघा इथं यांच्यावरती 7 तारखेला अक्षता टाका आणि अशा अक्षता टाका की अनंत गीतेचं डिपॉझिट गेलं पाहिजे, अशा अक्षता यांच्यावर टाका. आणि मग त्या दिवशी तटकरे साहेब असे ढोल वाजतील, हे बघा असेच वाजतील ढोल त्या दिवशी.
होणार आहे. आणि मग पहिला सत्कार तुमचा गुहागर मतदारसंघामध्ये होणार आहे. पहिला सत्कार. मध्ये कुठे घुसायचा प्रयत्न केला तर याद राखा. नाही नाही, इथे हेलिकॉप्टर इकडे या ना. माझ्या सगळ्या बांधवांना सांगेन, होय, 80 कोटी लोकांना मोफत धान्य देण्याचं काम ज्या पंतप्रधानांनी केलं. अरे गरिबी हटवून म्हणून काँग्रेसने सांगितलं होतं, काँग्रेसने गरिबी हटवून टाकली नाही, गरिबांना हटवलं. या माणसाने 80 कोटी जनतेला मोफत धान्य दिलं आणि पुन्हा पुढच्या 5 वर्षात निर्णय घेऊन टाकला. चंद्रावरती यान पाठवून आपल्या देशाची शान वाढवण्याचं काम या मोदी साहेबांनी केलं. 370 कलम हटवलं, राम मंदिर बांधलं, या देशाची अर्थव्यवस्था 5व्या नंबरला आणली बांधवांनो, 5व्या नंबरला आणली. मग ह्या मोदी साहेबांना पुन्हा आपल्याला देशाचे पंतप्रधान म्हणून आपल्याला बसवायचं आहे आणि त्यांच्या कॅबिनेटमध्ये आपल्याला तटकरे साहेबांना आपला कॅबिनेट मंत्री म्हणून बघायचं आहे. त्या मोठ्या संख्येने मी तर म्हणेन दापोलीचा रेकॉर्ड या गुहागरने तोडला पाहिजे मतांचा. आता नातूंची ताकद काय आहे गुहागरला ती आम्हाला कळेल. मग नातू पास की नापास याचा हेडमास्टर म्हणून निर्णय मी घेणार आहे, मी घेणार आहे. म्हणून सगळ्या बांधवांना सांगेन पुन्हा आपला धन्यवाद. तटकरे साहेब तुम्ही इथं आला, तुमचे आभार. आणि भविष्यामध्ये संविधानाच्या बाबतीमध्ये कुठलाही काळजी करू नका तुम्ही. आपल्या बाबासाहेबांचा अपमान काँग्रेसने केला, त्याचा बदला घ्या उलट असं मी मला सांगेन. ज्या काँग्रेसच्या मांडीवर उद्धव ठाकरे बसलाय त्याचे सगळे उमेदवार महाराष्ट्रामध्ये पाडा असं मी आमच्या बौद्ध बांधवांना सांगेन. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र. आता उदय सामंत उशिरा आले, नेहमीप्रमाणे असं म्हणणार नाही, पर्यंत सगळ्यात आधी येतात. आता दूर से आने वाला देर से आते हैं, तर थोडंसं उशीर झाला असला तर त्यांनी या ठिकाणी बोलावं अशी मी त्यांना विनंती करतो.